Mira road पूर्वेतील काशीगाव परिसरातल्या J P north garden city या नामांकित सोसायटीतल्या गरबा महोत्सवात धक्कादायक प्रकार घडलाय. सोसायटीच्या मैदानावर पारंपरिक गरबा रंगात आला असतानाच एका व्यक्तीनं वरच्या मजल्यावरून अंडे फेकल्यानं नागरिकांमध्ये तीव्र संतापाची लाट उसळली आहे. याबाबत संतप्त रहिवाशांनी काशीगाव पोलीस ठाण्यात धाव घेतली आहे. पोलिसांनी एस्टेला बिल्डिंगमध्ये राहणारा संशयित मोहसीन खान याच्या विरोधात गुन्हा नोंदवला आहे. तर मीरा रोडमध्ये गरब्यावेळी अंडे फेकल्याचा आरोप करण्यात आलाय. हे अंड फेकल्यानं नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. गरब्यावेळी हा अंड फेकण्यात आलेला आहे. संतप्त नागरिकांनी काशीगाव पोलीस ठाण्यात धाव घेऊन तक्रार नोंदवली आहे. दरम्यान पोलिसांनी एस्टेला बिल्डिंगमध्ये राहणारा संशयित मोहसीन खान याच्या विरोधात गुन्हा नोंदवलेला आहे. हा सगळा प्रकार मीरा रोडमध्ये घडलेला आहे. मीरा रोडमध्ये गरब्यावेळी अंड फेकण्यात आलंय आणि अंड फेकल्यानं नागरिकांमध्ये तीव्र संतापाची लाट उसळली आहे.
खूप निंदनीय प्रकार झाला. J P north garden city या कॉम्प्लेक्समध्ये एक निंदनीय प्रकार झाला की आज महाराष्ट्रभर पूर्ण नवरात्रोत्सव सण साजरा होत आहे. त्याचप्रकारे मीरा भाईंदर शहरामध्ये, ठाणे असू द्या, मुंबई असू द्या, सगळ्याच ठिकाणी नवरात्रोत्सव साजरा होतो आहे. प्रत्येक कॉम्प्लेक्समध्ये लोकं साजरा करतायत. पण आज J P north north garden city म्हणून मीरा भाईंदरमध्ये एक सोसायटी आहे. त्या सोसायटीमध्ये आपला गरबा म्हणजे गरबा नवरात्रोत्सव चालू असताना गरब्यावरती काही सोळाव्या मजल्यावरून काही समाजकंटकांनी अंडे फेकली गेली. ही गोष्ट मला काही लोकांचे फोन आलेत, सोसायटीच्या काही लोकांचे फोन आलेत, काही लोकांनी मंत्री महोदय इथले स्थानिक आमदार प्रताप सरनाईक साहेबांना फोन केलेत की असं अशी अशी घटना जे पी नॉर्थ गार्डन सिटीला घडले. साहेबांचा मला फोन आला सरनाईक साहेबांचा की असं असं तिकडे घटना घडले, तुम्ही लोक तिकडे पोचा जावा, काय झाले ते मला सगळं प परिस्थिती सांगा. मी साहेबांना म्हणलं, साहेब मी ऑलरेडी मी पोचतोय आणि मी गेलो होतो तर ते बघितलं तर अक्षरशः अंड्याचे कवच खाली पडले होते. काही समाजकंटक आहेत तिथे, त्या लोकांनी त्या गरब्यावरती सरळ अंडे टोमॅटो फेकले होते. विशेष म्हणजे पोलीस तिथे होते, पोलीस च्या बंदोबस्तामध्ये त्यांनी ही डेअरिंग केली. तर त्यानंतर मी पोलिसांना सांगितलं, ए सी पी साहेबांना फोन केला, मी सिनियर साहेबांना फोन केला की साहेब म्हणलं जे काय घडले सगळ्या पोलिसांच्या समोर घडलेलं आहे, तर त्यांच्यावरती कारवाई करा.